नमस्कार, मी आपला मित्र अमोल सांगानी. आपण पाहतात As News Live. Yavatmal शहरासह जिल्ह्यातील अनेक ठेवीदार ज्यांनी आपल्या आयुष्याची जमापुंजी बाबाजी दाते महिला पतसंस्थेत मोठ्या विश्वासाने ठेवली होती, त्यांना दुर्दैवाने संचालक मंडळाच्या गैरव्यवहारामुळे आपला पैसा गमवावा लागला. पतसंस्थेच्या दिवाळखोरीतून झालेल्या या आर्थिक नुकसानीमुळे असंख्य ठेवीदार आर्थिक संकटात सापडले आहे. ठेवीदारांनी आपला हक्क मिळवण्यासाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमास उपस्थित राहत त्यांना त्यांच्या रकमेची परतफेड मिळवण्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन यवतमाळ वाशिम लोकसभेचे खासदार संजय देशमुख यांनी ठेवीदारांना दिले.